आकाशवाणी नागपूरच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून सादर करण्यात येणाऱ्या साप्ताहिक मुलाखतीच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी राखी भांडेकर सर्व श्रोत्यांचं स्वागत करते. नुकताच केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. हा अर्थसंकल्प आणि या अर्थसंकल्पातील तरतुदी याविषयी आज बातचीत करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत श्री प्रसाद फडणवीस सर. नमस्कार सर.
नमस्कार.
श्री प्रसाद फडणवीस सर हे एक अर्थतज्ञ असून अनेक सुप्रसिद्ध नियतकालिकात त्यांचं अर्थविषयक लेख प्रसिद्ध होत असतात. चला तर त्यांच्याशी बातचीत करूया. सर, मला असं सांगा की हा जो अर्थसंकल्प सादर करण्यात आला तर यावेळेच्या अर्थसंकल्पाचा नेमका वेगळेपणा काय आहे?
दोन हजार चोवीसमध्ये जो अर्थसंकल्प आला हे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हा पहिला अर्थसंकल्प होता. निवडणुकीच्या आधी गेले दोन वर्ष केंद्र सरकारनी पुढच्या पंचवीस वर्षाला भारतामध्ये विकसित राष्ट्र म्हणजे India two zero four seven हे एक टार्गेट ठेवलं होतं आणि त्या टार्गेटच्या अनुषंगाने सुरुवात करणारा हा पहिला अर्थसंकल्प होता. म्हणून या अर्थसंकल्पाची संकल्पना मांडताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विकसित भारताचा रोडमॅप असंच म्हटलं होतं. मग आता हा रोडमॅप सादर करत असताना एकंदरीत देशाच्या विकासाचे आणि वैयक्तिक पातळीवरती जे चार प्रमुख घटक असतात त्यातला पहिला घटक आहे युवा, महिला, तिसरा शेतकरी आणि चौथा गरीब व्यक्ती. म्हणजे आज पंच्याहत्तर वर्षानंतरही भारतामध्ये बी पी एल मध्ये असणाऱ्यांची संख्या बऱ्यापैकी आहे आणि त्यांचा निर्मूलन करण्यासाठी सरकारला कुठे ना कुठेतरी सपोर्ट सिस्टीम आणावी लागते आणि म्हणूनच देशातल्या ऐंशी कोटी लोकांना आजही सरकार अन्नधान्य पुरवठा करतं. तर हे सगळं करत असताना सर्वांगीण विकासाचा विचार होत असताना काही गोष्टी सरकारला कठोरपणे समोर आणाव्या लागतात. तर त्या याच्यामध्ये यावेळेस ज्या या बजेटची जी थीम होती ती थीम होती रोजगार मिळाला पाहिजे, कौशल्याधारित विकास झाला पाहिजे, मध्यमवर्गीयांचा विकास झाला पाहिजे आणि उद्योगांच्या नव्याने उभारणी झाली पाहिजे. तर या चार थीमच्या आधारे आणि या चार म्हणजे महिला, युवक, शेतकरी आणि गरीब या चार गोष्टींच्या भोवती हा अर्थसंकल्प फिरणारा आहे.
हो सर, तुम्ही आत्ताच जे सांगितलं की चार घटकांवर विशेष भर दिलेला आहे आणि ते चार घटकही तुम्ही सांगितले, तर या चार घटकांविषयी कुठल्या विशेष तरतुदी या अर्थसंकल्पात केलेल्या आहेत?
पहा, सुरुवातीपासून आपण जर पाहिलं असेल तर आपला देश हा कृषीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं. मग हा कृषीप्रधान देश असताना आज कृषीच्या माध्यमातनं पाहिजे त्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मित होतो, पण तो ऑर्गनाइज सेक्टरचा नसल्यामुळे तो काउंट त्या प्रमाणामध्ये त्याचा होत नाही.
मग या याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना नवीन गोष्टी देता येतील का, म्हणजे शेतकऱ्यांना त्यांना जोडधंदा देण्याच्या संदर्भामध्ये काही विकास करता येऊ शकतो का, असा प्रामुख्याने विचार करण्यात आला. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला विषय त्यांनी घेतला की काही पिकांच्या बाबतीमध्ये नवीन व्हेरायटीच्या संदर्भामध्ये संशोधन करून शेतकऱ्यांना उत्पन्न त्यांचं वाढ होऊ शकतो का, तर जवळपास एकशे नऊ प्रकारच्या ह्याच्यामध्ये नवीन रिलीज ऑफ न्यू व्हेरायटीज असं त्यांनी म्हटलं आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा आहे की भाजीपाला उत्पादन आणि त्याचं चेन प्रोडक्शन मॅनेजमेंट होऊ शकतं का, याच्यावरती पण एक भर देण्यात आलेला आहे. त्यानंतर ज्या ऑइल सीड्स आहेत त्यांच्या संदर्भामध्ये काही फॅक्टरीज सुरू करू शकतात का शेतकरी, म्हणजे प्रोडक्शन फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून, तर त्याच्या बाबतीमध्ये एक शेतकऱ्यांमध्ये आत्मनिर्भरता यावी असा एक विचार त्यांनी केलेला आहे. आणि अजून एक विषय त्यांनी घेतला आहे की नॅशनल कोऑपरेशन पॉलिसी, म्हणजे या याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह सेक्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा काही विकास करता येऊ शकतो का, तर एकंदरीत एकंदरीतच कृषीला संशोधनाच्या आधारित नवीन रूप देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे.
अच्छा, आणि मग युवकांसाठी काय विशेष तरतुदी आहेत?
युवकांसाठी जर समजा आपण विचार केला तर आता स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोग्राम त्यांनी हाती घेतला आहे. त्या याच्यामध्ये दरवर्षी वीस लाख युवकांना स्किल्ड काहीतरी स्किल एन्हान्समेंटसाठी ते काम करू शकतील असा एक प्रकार घेतला. जवळपास एक हजार इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू करण्याचा विचार सरकारने या याच्यातनं व्यक्त केलेला आहे. आणि त्यातनं असा कोर्स डिझाईन करायचा की जो कोणता युवक आहे त्याला रोजगाराभिमुख करता आलं पाहिजे आणि त्याला इमिजिएट एम्प्लॉयमेंट अवेलेबल झाला पाहिजे असा हे घेतला आहे. त्यानंतर जे नवीन रोजगार निर्मिती करणारे काही स्टार्टअप्स असतात तर त्यांच्यासाठी एक मुद्रा लोन जी स्कीम आहे जी आतापर्यंत दहा लाख रुपये होतं त्याच्यामध्ये दहा लाखाची मर्यादा वाढवून वीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. हा एक विषय त्याच्यात त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे एक प्रकारे ते फायनान्शियल सपोर्ट देऊ इच्छितात. आणि दुसरा महत्वाचा म्हणजे त्यांनी या याच्यामध्ये एज्युकेशनसाठी फक्त तीन पर्सेंट वरती लोन अवेलेबल करून दिलेलं आहे. म्हणजे तरुणांना, युवकांना जर मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं शिकायचं असेल तर त्या याच्यामध्ये एज्युकेशन लोन फार कमी याच्यात मिळणार आहे, कमी इंटरेस्ट मिळणार आहे.
कमी इंटरेस्ट युवक झाले, शेतकरी झाले, महिलांसाठी काय विशेष तरतुदी आहेत?
महिलांसाठी जर समजा विचार केला तर सगळ्यात जवळपास तीन लाख कोटी रुपये खास करून महिलांच्या विकासासाठी दिले आहेत. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी या याच्यामध्ये एक स्पेसिफिक स्टेट गव्हर्नमेंटला आदेश देण्याचं सांगितलेलं आहे की जर समजा महिलांच्या नावाने ते घर घेणार असेल कोणी तर त्यांच्या याच्यामध्ये तुम्ही स्टॅम्प ड्युटी कमी करा.
अच्छा,
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तो स्टॅम्प ड्युटी हा मुद्दा स्टेट गव्हर्नमेंटच्या अंतर्गत येत असला तरी सुद्धा महिलांना समोर आणण्याचा हे एक माध्यम आहे.
अच्छा,
तर आपण या याच्यामध्ये पण हा महत्त्वाचा विषय लक्षात घेतला पाहिजे. त्यानंतर महिलांच्या बाबतीमध्ये अजून सगळ्या ठिकाणी म्हणजे इंडस्ट्रीच्या संदर्भामध्ये पण काही फॅसिलिटीज त्यांनी दिलेल्या आहेत.
की महिला उद्योजक म्हणून समोर येणार असेल तर त्यांना पण या याच्यामध्ये थोडासा बेनिफिट देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. आणि आता चौथा घटक राहिला आहे गरीब, तर गरिबांसाठी कुठल्या तरतुदी केल्या आहेत?
गरिबांच्या संदर्भामध्ये दोन तर महत्त्वाच्या योजना ज्या चालू आहेत त्या परत एक्सटेंड केलेल्या आहेत. एक म्हणजे ऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य पुरवठा हा एक विषय आहे आणि पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून गरिबांपर्यंत घर कसं त्यांना अवेलेबल करून दिलं जाईल याचा प्रयत्न सुरूच आहेत. त्याचे अनेक लाभार्थी आतापर्यंत झालेले आहेत आणि ते पुढच्या वर्षात पण आपल्याला दिसतीलच.
सर, जुनी कररचना आणि नवीन कररचना यामध्ये काही बदल झाले आहेत का आणि झाले असतील तर ते कुठल्या प्रकारचे झाले आहेत?
या वर्षीच्या बजेटमध्ये सगळ्या अँगलनी जर समजा आपण विचार केला तर हा खूप मोठा विषय समोर आला आहे की कररचनेच्या संदर्भामध्ये अनेकांच्या बाबतीमध्ये संभ्रम निर्माण झालेले आहेत आणि काय झालं आहे तर या बाबतीमध्ये आपण एक एक थोडंसं विस्ताराने पाहूया. मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये सात लाखापर्यंतचं इन्कम हे टॅक्स फ्री असेल असं त्यांनी निश्चित केलं होतं आणि नवीन कररचना जी आली होती त्या याच्यामध्ये कोणतेही डिडक्शन्स निश्चित केले नव्हते, फक्त एक पन्नास हजाराचं स्टँडर्ड डिडक्शन नक्की केलं होतं.
हो.
या वर्षी या रचनेमध्ये एक छोटासा बदल करून पन्नास हजाराचं जे स्टँडर्ड डिडक्शन आहे ते पंच्याहत्तर हजारापर्यंत वाढवलेलं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा बदल या याच्यामध्ये झाला. म्हणजे एक साधारणपणे सात लाखापर्यंतचा जर समजा आपण विचार केला तर सात लाखापर्यंतच्या याच्यात त्यातनं जर समजा आपण पंच्याहत्तर हजार रुपये मायनस केले तर सव्वा सहा लाख रुपये एखाद्या व्यक्तीचं इन्कम येईल. या सव्वा सहा लाखावरती त्याला एकही रुपया टॅक्स द्यायचा नाहीये, कारण साडे जरी त्यांनी टॅक्स स्लॅबमध्ये तीन लाखापासून तर सात लाखापर्यंत पाच पर्सेंट टॅक्स म्हटला आहे, पण ती रिबेट दिलेली आहे साडेसतरा हजाराच्या रूपाने. म्हणजे अगदी एखाद्याचं इन्कम सत्तर हजार म्हणजे साठ हजार रुपये महिना जरी असेल तरी त्याला एकही रुपया टॅक्स द्यायची गरज नाही आणि कोणतंही इन्व्हेस्टमेंट करण्याशिवाय सुद्धा तो हा टॅक्स वाचवू शकतो. कारण नव्या कररचनेमध्ये कोणत्याही प्रकारच्या डिडक्शन्सला मान्यता नाही आहे, फक्त जे स्टँडर्ड डिडक्शन जे पंच्याहत्तर हजार रुपये आहे त्यासाठी.
अच्छा.
म्हणजे चालू आर्थिक वर्ष जे आहे दोन हजार चोवीस पंचवीस, या चोवीस पंचवीस वर्षासाठी हा पंच्याहत्तर हजाराचं डिडक्शन लागू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा सगळ्यात महत्त्वाचा बदल या याच्यामध्ये झालेला आहे. दुसरा महत्त्वाचा बदल या याच्यामध्ये झालेला आहे आणि तो लोकांसाठी प्रसंगी त्रासदायक ठरणार आहे, तो म्हणजे जे लोक रिअल इस्टेटमध्ये रेग्युलर बेसिसवरती इन्व्हेस्टमेंट करत होते तर त्या याच्यामध्ये जे इन्फ्लेशन इंडेक्सेशनचा जो बेनिफिट होता तो इंडेक्सेशनचा बेनिफिट पूर्णपणे हटवून टाकण्यात आलेला आहे, अबॉलिश करण्यात आलेला आहे.
अच्छा.
म्हणजे आता काय व्हायचं की एखाद्यानी जर प्रॉपर्टी विकली तर त्या प्रॉपर्टीचं दोन हजारमध्ये जे काही व्हॅल्युएशन असेल त्याच्याप्रमाणे इंडेक्सेशनचं कॅल्क्युलेशन करून ती अमाऊंट मायनस करून त्याचं कॅपिटल गेन निश्चित व्हायचं.
आत्ताच्या स्थितीमध्ये हे इंडेक्सेशन पूर्णपणे बंद करण्यात आल्यामुळे एखाद्याने जर समजा प्रॉपर्टी वीस लाखामध्ये घेतली असेल आणि आज ती पन्नास लाखात विकली असेल तर सरळ सरळ ह्या तीस लाखावरती त्याला टॅक्स भरावा लागेल किंवा त्याला कॅपिटल गेनमध्ये पैसे इन्व्हेस्ट करावे लागतील.
अच्छा.
म्हणजे आधीच्या इंडेक्सेशन प्रमाणे समजा वीस लाखाची प्रॉपर्टीचं आजचं व्हॅल्युएशन इंडेक्सेशन प्रमाणे पंचेचाळीस लाख रुपये असेल तर त्याला आज पंचेचाळीस लाख रुपये त्याचे मायनस होत होते आणि त्याचा टॅक्स सेव्ह होत होता. आता ते तसं होणार नाही. हा एक मोठा बदल इंडेक्सेशनच्या बाबतीत लागू झालेला आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी म्हणजे जे लोक स्टॉक्समध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्यांना आतापर्यंत लॉंग टर्मच्या याच्यामध्ये म्हणजे एक वर्षापेक्षा जास्ती जर ते होल्डिंग करत असतील तर त्यांना एक लाख रुपयापर्यंतची सूट होती आणि त्याच्यावरती म्हणजे दहा पर्सेंट त्यांना टॅक्स द्यावा लागत होता, इन्व्हेस्टर कोणत्याही टॅक्स स्लॅबमध्ये असला तरी.
अच्छा.
पण आत्ताच्या या नव्या याच्याप्रमाणे एक लाखाची जी सूट होती ती सव्वा लाख पर्यंत करण्यात आली आहे, पण दहा टक्के टॅक्स जो होता तो आता साडेबारा टक्के करण्यात आला आहे. म्हणजे त्या याच्यामध्ये तो अगदी तेवीस तारखेपासून ते लागू पण झालं.
अच्छा.
हा एक थोडासा बदल या याच्यामध्ये टॅक्समध्ये करण्यात आला आहे. दुसरा अजून एक त्याच्यातला महत्त्वाचा बदल जो आहे तो म्हणजे शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमध्ये पण करण्यात आला आहे. आधी शॉर्ट टर्म कॅपिटल गेन इक्विटीच्या संदर्भातला पंधरा टक्के होता, तो आता वीस टक्के करण्यात आला आहे.
अच्छा.
तर हे बदल इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात करण्यात आलेले आहेत.
सर, मला आता असं विचारायचं आहे की हा जो अर्थसंकल्प आहे त्यामध्ये विदर्भ आणि महाराष्ट्रासाठी काही विशेष तरतुदी केल्या आहेत का, आणि केल्या असतील तर त्या कुठल्या आहेत?
दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये काही राज्यांचा विशेष तत्वाने विचार केला जातो आणि फंड अलॉटमेंटच्या संदर्भात प्रत्येक राज्याला काही ना काहीतरी मिळेल असा प्रयत्न केला जातो. तर या वर्षीच्या याच्यामध्ये दोन गोष्टी प्रॉमिनंटली महाराष्ट्राच्या संदर्भात आहेत. एक म्हणजे मेट्रोच्या संदर्भात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जसं नागपूर आहे, पुणे आहे, या याच्यामध्ये ज्या मेट्रोचे फेजेस आहेत त्या फेजसाठी सेपरेट प्रोव्हिजन केलेली आहे. आणि दुसरा विषय म्हणजे जो रेड म्हणजे रोड डेव्हलपमेंट मिनिस्ट्री जी असते तर त्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे या याच्यात रुरल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा येणार आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट किंवा रुरल डेव्हलपमेंटमध्ये जवळपास दोन लाख पासष्ट हजार कोटी रुपये अलॉटमेंट झालेले आहेत. त्यातला काही पोर्शन हा महाराष्ट्राला मिळणारच आहे हे नक्की आहे.
अच्छा. विदर्भासाठी अशी वेगळी कुठली विशेष तरतूद?
नागपूर मेट्रोसाठी त्यांनी काही प्रोव्हिजन केलेली आहे.
सर्वसामान्यासाठी हा अर्थसंकल्प काय घेऊन आला आहे किंवा काही तरतुदी आहेत का, किंवा सर्वसामान्यांना नजरेसमोर ठेवून काही सवलती या अर्थसंकल्पाने दिल्या आहेत का?
सर्वसामान्यांच्या दृष्टीने जर समजा विचार केला तर या याच्यामध्ये त्यांनी एक नवीन एडिशन केली आहे की आता आपल्याला लहान मुलांचं पण एन पी एसचं खातं उघडता येणार आहे.
अच्छा.
हां, म्हणजे हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की लहान मुलांना त्यानिमित्ताने बचत आपल्याला शिकवता येऊ शकते. म्हणजे आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की एक सुकन्या समृद्धी योजना म्हणून खास करून लहान मुलींसाठी आहे, तर त्याच धर्तीवरती एन पी एसमध्ये आता एक नवीन संशोधन करून लहान मुलांना एन पी एसचं अकाउंट ओपन करता येईल, हा एक सर्वसामान्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा हे आहे.
हो.
दुसरा, टॅक्सेसच्या टॅक्सच्या संदर्भामध्ये जे चेंजेस त्यांनी केलेले आहेत आणि नवीन टॅक्स जो आणला आहे, आधी कसं व्हायचं, आधी जुन्या टॅक्स प्रणालीमध्ये प्रत्येकाला काही ना काहीतरी इन्व्हेस्टमेंट करणं आवश्यक होतं जर टॅक्स सेव्हिंग करायचं असेल तर.
हं, हं.
आत्ताच्या स्थितीमध्ये नाही, कारण आपल्याला कन्झम्पशन ड्रिव्हन इकॉनॉमीकडे जायचं आहे आणि सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना डे टू डे बेसिसवरती लाईफस्टाईल अपग्रेड करत असताना जो स्ट्रगल करावा लागतो तो स्ट्रगल लक्षात घेऊन टॅक्सेशनमधनं त्यांना बाहेर काढून जास्तीत जास्त पैसा त्यांच्या हातात राहील असा प्रयत्न केला आहे. म्हणून जी लिमिट आहे ती सात लाखापर्यंतची केलेली आहे की तोपर्यंत तुम्ही खर्च करा, म्हणजे सर्वसामान्यांना एक चांगल्या पद्धतीने जगता यावं, त्यांचं लाईफस्टाईल अपग्रेड करता यावं असा विचार या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे असं प्रथमदर्शनी वाटतं.
हं, हं. अच्छा सर, हा सगळा अर्थसंकल्प बघता साध्या सोप्या भाषेत आपण काय म्हणू शकतो की कसा आहे हा अर्थसंकल्प?
पहा, हा अर्थसंकल्प सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून केला जरी असला तरी प्रत्येकच वर्गाला या ठिकाणी काही ना काहीतरी मिळेल असा प्रयत्न केला आहे.
हं, हं.
त्यामध्ये काही जणांना आनंद झाला आहे पण काही जणांना थोडंसं दुःख पण झालं आहे. म्हणजे कभी खुशी कभी गम देणारा हा अर्थसंकल्प आहे.
अच्छा.
पण तेव्हा असे निर्णय घ्यावे लागतात आणि त्यासाठी म्हणून हा अर्थसंकल्प राष्ट्रप्रथम या भूमिकेतनं मांडला गेलेला आहे असं वाटतं.
सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन आमच्या स्टुडिओमध्ये आलात, अर्थसंकल्पावर तुम्ही सखोल विश्लेषण केलं आणि छान मार्गदर्शन केलं, त्याकरिता मी माझ्या वतीने आणि आकाशवाणीच्या वतीने आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.